शेगाव आणि खामगाव असे दोन्ही ठिकाणी नगर परिषदे उद्या खामगाव उपविभागामध्ये मतमोजणी असून पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त CCTVच्या माध्यमातून आणि चौका चौकात संवेदनशील ठिकाणी प्रत्येक वार्डा वार्डात पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे. सर्व उमेदवारांना आपण 168 प्रमाणे नोटीस देणार आहोत आणि मान्य जिल्हाधिकारी साहेब यांचे जमावबंदीचे आदेश लागू असून कोणालाही मिरवणूक तसेच डीजे वाजवण्यास परवानगी नाही.
सर, काही नियमाचं उल्लंघन झालं काय कारवाई होणार?
ज्यांनी कोणी नियमाचं उल्लंघन करेल त्यांना आपण त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करतो.
नागरिकांना काय आवाहन करसाल?
नागरिकांना आव्हान हेच की आपण आजची जी काही इलेक्शन झालेलं आहे तर शांततेत सर्वीकडे मतदान झालेलं आहे. उद्याही मतमोजणी शांततेत होणार आहे. आपला पोलिसांचा बंदोबस्त राहणारच आहे. तर शक्यतो कारण आपण रस्त्याने जे जलम नाका ते जो मेन रोड आहे तो बंद केलेला आहे, त्यामुळे काम असेल तरच घराच्या बाहेर निघावे, अन्यथा घरीच थांबा.